ते दोघं, ह्यो मामा तर तो नाही, ह्यो मामा, ह्यो भाचा. मामा भाच्याची जोडी, मामा भाच्याची जोडी एका जागेवर. ह्यो मामा आहे नेन्या आणि
ही अंकाई, ही टंकाई.
यांचीच कमी भासली होती आम्हाला एक दिवस. तुम्हाला दिसले नसतील फक्त व्हिडिओ मध्ये एवढाच. यांचीच कमी भासली होती ती पण. काय नाही अर्थ झाड नाही.
आता उठलोय, नाश्ता बिष्टा केलाय, आंघोळ बिंघोळ धुले. आता आम्ही चाललोय अंकाईला. बाकी काय?
टंकाईला जायचं नाही का?
सकाळ सकाळ उठलो, आता आम्ही चाललोय अंकाईला. यो बघा दीपक.
हा चला.
हा, याला काय झाडा जोडीचं काम दिलं आम्ही, बाकी काय नाही. बा आमची पण रूम आहे ना, हे बघ, यांनी काय केले त्याची ती ढकल त्यांनी काढली बघ त्या पाण्यामध्ये. ही आहे ना, आणि ही अटॅच करतो.
चला आता.
चला रूमचा जरासा करायला गेले पोरा, मग निघू. चला मग भेटू खाली, डायरेक्ट बाईक वरतीच भेटू आता.
डायरेक्ट.
डायरेक्ट अंकायला भेटा, बाईक वरतीच भेटेल. बाकी पोरा दाखवेल किती पोरा आहेत ती. बाकी काय, चला. केस बीस इतराला आहेत का काय तुमच्याकडे? काम निघलोय बघा, आता निघलोय पुढे पण झालं. आम्ही चाललो आता अंकाईला फोर्टला. तर बघू, चला भेटू आता नंतर. आता निघतो, निघताना मी दाखवतो पहिले तुम्हाला. ते चाललं त्यामुळे दाखवतो कसं निघलं टाकात छाव. Rider 1.
Hello everyone.
हा.
Hi guys.
Rider 2, स्टनचा master.
Google
तू गुगल मास्टर आहे, मग गुगल घालाय.
Google map.
हा, गुगल मॅप हँडल करतो तू येतो.
येस.
येस.
लोधा येतो म्हैसे माझ्या ठेवल्या की.
स्टेबिलिटी आहे विकीची, स्टेबिलिटी आहे. यो तिसरा रायडर.
बहुत डेंजर आहे. स्पीडला होता, हल्ला नाही बोलवा तेव्हा हलतो ना मग डायरेक्ट कॉमन असतो तेव्हा चालत्या पण नसतं भेटला मला वाटते.
आमचा मागचा माणूस बेकारच आहे.
चला भेटू नंतर आता.
आता आम्ही निघलोय. हा आमचा दिप्या आहे पाठी अंग बघू शकता. आमचा रायडर रेडी होतोय अँड ग्लोव्ज, सेफ्टी पर्पजसाठी हेल्मेट अँड ग्लोव्ज.
आता मी इकडे हँडओव्हर केलाय, तोच करणार व्हिडिओ आता मी हँडल झालं, माझी फिंगरच चालत नाही याच्यावरती, त्याच्यामुळं मी काय हे करणार नाही, त्याच्यामुळं त्यालाच देणार नाही हँडओव्हर करायला. तो म्हणतो मी करू का ब्लॉग, तू कर बोललो, ठीक आहे.
हे बघा, यो इथल्या इथं टर्न मारते, पण 2 सेकंद याला बाटी अगं असं नाही. यो आमचा असा दिप्या आहे, तो आमचा बालू. हे मामा भाचे जुगलबंदी आहे दोघं. यो मामा तर तो नाही, यो मामा यो भाचा.
मामा भाचीची जोडी.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मामा भाचेची जोडी, मामा भाचेची जोडी एका जाडी. यो मामा आहे नेन्या आणि यो उमाजी भाचा आहे त्याचा. ही मामा भाची जुगलबंदी.
अरे थांब.
हे इंटरनॅशनल चष्मा, हे बघा, हे बघा इंटर.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
तर आता आम्ही पोहोचलोय अंकाईला. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता, गाडीवरचा व्ह्यू दाखवतो, बघा तुम्ही.
आमचा रायडर विक्या लोकेशन सांगणार आहे, पण आज लोकेशन चुकला थोडस. यो मामा भाचे आहेत आमचे.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
जुगलबंदी. हे बघा किल्ला बघा, हा आहे आमचा किल्ला. इकडे जायचे आम्हाला, लक्ष आमचा हा आहे. अंकाई गँगे रायडर त्यात Rahul Kolambe sir, Rahul sir main driver या गाडीचे, खजिनदार.
खजिनदार वगैरे.
यो आमचा गुंड्या. थोडासा बॅगचा प्रॉब्लेम असल्यामुळे तो फोर व्हीलर मध्ये दिसतोय, नाही तो पण बाईक वरती दिसला असता.
आलो असतो.
फोर व्हीलर मध्ये
एवढा दूरला काय नसतो आलो.
बात तो सही है.
तर आता पोहोचलोय आम्ही इथे. आता गाडी पार्किंग तर बघतोय. मला ठेवायचं होतं हेल्मेट बिलमेट गाडीत ठेवायचं होतं, पण ते काही चावी बिवी घेऊन गेलेत. आता बघू. कूद मारलो होतो.
त्याला एक दिली ना.
ठीक आहे.
पाहिली होती ना तुम्ही?
हा हा.
टाकल्या नाही मारेल तुला मी.
डबल डबल एकच असा बोलतोय रे.
गप ना. हा, ही यासाठी 70 बरोबर, म्हणजे त्यांना दुसरी पावती नको झालो इथे, तू चुकलं.
बरोबर आहे.
अरे दोन लागतात.
अरे गप्पा रे, तुम्ही द्यायला लागा डोका खाऊ.
गप्पा ना.
सोडून दो.
बोलायला तुम्ही ते.
असं आहे.
आता पैसे द्या.
मालक कोण आहे गाडी मालक?
तो खजिनदार गेला तिकडं. मी बोललो होतो पार्किंगचे पैसे द्यायचे. हे काय कुठे गेले काय? किती झालं? 40 ना? त्याचे दिले असतील ना?
लॉलीपॉप, जाडा लॉलीपॉप.
हा, फोटो काढून घ्या, मस्त फोटो काढून घे ना दादा. त्याचा फोटो काढ दादा.
काढला फोटो.
काय लेणी का?
काय म्हणते लेणी का?
अंकाई गुफा आहे.
पहिल्यांदा आलो आम्ही.
लेणी ती लेणी, लेणी.
फक्त फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक अंकाई.
एवढं हेच बघण्यासाठी आम्ही इथे आलतो.
चॉकलेट खायला. ए भाई, फोटो ते पण बघायचे.
ते झाड येते.
नवल वाटायची गोष्ट.
तुम्ही बघितलं ना मग चला काय इथून बघितलं ना मग चला काय.
टाकलंय.
चला, पहिली स्टेप चढली.
खूपच चांगल्या प्रकारे चढलेले.
आता तिथं गँग थांबले आमची. तुम्हाला दाखवतो गँग कुठे थांबले.
बारी बारी सगळेच घेणार.
हे बघा, दिसतंय का तुम्हाला? इथे गँग थांबले. गाडीचा दरवाजा उघडला नाही, ते थांबलं नाही आमच्या एवढं. आम्हाला बॅगी बिगी ठेवायचं होते ते, थांबलं नाही. मग असं त्यांना बोललो का राग येतो, काय बोलणार. हे बघा कसं बसत बघा बघा. ह्यो एक vlogger RK graphics, RK graphics designer.
आम्ही आता
हे आमचे Allu Arjun, icon star, icon star, double A, Double A.
multi function. Double A 22.
Chain पण अल्लू अर्जुन, गॉगल पण अल्लू अर्जुन. 1400चा सनग्लासेस. यांचीच कमी भासली होती आम्हाला एक दिवस. तुम्हाला दिसले नसतील फक्त व्हिडिओमध्ये एवढाच.
एंट्री होणार.
यांचीच कमी भासली होती, ती पण आता पूर्ण झाली.
मागची स्टार.
म्हणून बोललो यांचीच कमी भासली होती, ती पण आता पूर्ण झाली. हा, हे बघा.
एकदा आमच्या खोलीत काय?
कौन है ये लोग?
चावी काढतोय. काढ काढ चावी काढ. ही टाकी आहे. कोल्हा का? Icon star.
काय नाही आतमध्ये.
ब्रँडेड. हा, हे उमजी लाट करतात. आता तिकडे शेड गेलेत आमचं, ते आता सगळं सर्वे करूनच निघतील मला वाटतंय. जागा सर्वे करूनच निघतील.
बघा, आसन ग्रहण आहे तिथे. आता हर्षल सायन्स टेक्नॉलॉजी गेले, आता त्याच्या मागे काय काय घडलंय, कसा बनवलाय सगळा तो आता सगळा विचार करतोय सायन्स.
दीपक शेट्टी डायरेक्ट पूर्ण स्टडी करून आलाय या फॉर्टची, तर त्याला विचार बिंदास काय विचारायचे त्या. अख्खी स्टडी करून आलाय. गाडीमध्ये पण नुसतं युट्यूबच्या व्हिडिओ बघत कसा स्टडी कसा स्ट्रक्चर क्रिएट केलाय सगळा, तू टेन्शन नको घेऊ.
चला वरती, आता आता चाललो वरती. वरती येऊन बघतो काय आहे बघण्यासारखं, मग दाखवतो तुम्हाला. खाली याला खाली टाकून बघा.
नाही, खोल आहे.
माणसं बघा. थांब रे बाल्या.
अरे गोंड्या.
बघा, मासं बघा कसं आहेत.
ये अंकाई, ये टंकाई.
अरे कहना क्या चाहते हो?
ही अंकाई तो म्हणतो ना, ही टंकाई आहे. कुठल्या हिशोबात आहे? मला तर वाटतं ही अंकाई ना, मग ही टंकाई.
याला एक काम कर, तो बघतो चालला, त्याला आवाज दे, त्याला आवाज दे, त्याला विचारा कुठला आहे म्हणून. तू का भरला का?
बघा, अंकाई, टंकाई.
वरून.
त्याला म्हणजे आलसच आलाय रे.
ती बुटं कोणाची आहेत? झाडावर बघ. झाडावर.
त्या तुटला.
पपिया योग्य तुझ्या राहुल दादा, काय काम आहे ह्यो?
एकच बघितलं मी.
हा ना, तो का बघा शोपीस आणलाय का?
मटन काय काम बघ रे.
ग्लिम्बल.
तू फोन गेलता, तू फोन गेलता.
पप्पे वाजला आता.
वाटत वचून आहे माझा.
वाटत नाही, आता गेल्यावरतीच समजेल. बालू दामला.
दमलो नाही बाबा, तिकडे बघतोय.
कुणाला बघतोय?
मेन माणसं मागे राहतात. एसीची हवा काढले पण काय कामाची ना आता. ते जाऊन दे. चिंगम दे इकडे.
थांबण्यात का पॉइंट नाही आपला, जावा.
चिंगम बरोबर नाही बापा.
अरे आपला स्पीकर कुठे? स्पीकर कुठे?
स्पीकर कुठे? स्पीकर वाल्या गाणं बजा दे. बडा आणलाय.
स्पीकर आणला पण नाही लावित नाही ते.
मोटिवेशन भेटतं ना.
कसला मोटिवेशन भेटतो तुला?
दमलोय जाम, तरी चढतोय.
अरे 10% पण नाही गड चढलो अजून.
इथंच गेलो बरोबर आहे का नाही?
घालण्याच्या नाही. हे कर ना कोण दे कनेक्ट.
कर ना तूच का नाही. पायऱ्या आहेत का? काय आहे त्या?
पाहिलं नाही पाच.
पार आहे. Okay okay, thank you. Police भरतीची मा हे करणार बघा कसा दमलाय.
शानपणाची पण चाललंय, मीटर नाही चालवत
हा ना,
ना म्हणतो टाकलं होतं पहिलं.
तुम्ही हे बघ,
काय नाही यार, तो झाड वेगलाय.
तो झाड वेगळाय.
ते लाजळू वेगळे असतात.
लाजलो नाही.
यो टा चालू आहे.
अशा प्रकारे लाजाळूचा काटा माझ्या घुसला आहे रक्तदान.
बघ हे, कुठे आला बघ तो बाबा. हे बाबा बघ ना, तू बघ.
अरे बाबा बघ काय बोलला.
काय
अजून वरलंय पोराव.
पोरा पोरा चालतील बाबा, तू चाललाय बाबा, आम्ही पण चालणार.
बाबा तू चढलो, आमची पोरा पण चढणार.
फायनली एवढ्या वरती चढलोय. आता आला पहिला दरवाजा. हे बघा खालचा व्ह्यू. एवढ्या वरती आलो आम्ही. हे बघा, ह्यो थांबला. हे याचा का फायदाच नाही. ह्यो बसलाय ना, याचा का फायदाच नाही.
दमलो नाही साल्या, त्यांच्यासाठी थांबलोय,
बस दमलो नाही म्हणतो ना, मग बसलाय काला मला रोज थांबलाय.
त्यांच्यासाठी थांबलोय.
पोरा बसल्यात, पोरा बसल्यात. ही कोकिल बघा, ही काली कोकिल आहे. कोकिल बघ. हे बालो एक आवाज ते तू काढला होता, तू काढ. कोकिल, ही दुसरी कोकिल आहे. चालोडाय पडलोय. इकडे चालू आहे फोटोशूट. काढू द्या ना फोटो. हे बसतात गाणे ऐकतात. आपण मस्त थोडं बसू मस्त. तुम्हाला एक आता एक गोष्ट दाखवतो. या किल्ल्यांच्या आहे ना, फिरायला एवढं भारी वाटतं. काही पोरं अशी आहेत ना, काही करून टाकतात काही. तुम्हाला दाखवतो काय काय लिहिलं ते बघा. तुम्हाला राग येईल. याच्यासाठी दिलं वाटतं पोरा किल्ल्यांच्या.
बघा तुम्हाला दाखवतो. पहिलं ही नावाली आला इथं का कळत नाही. बघा हे तिथं आहे, हे बघा ही नावाली आला इथं तिथं. हा ही नावाली याची याचीच नाव. हा एवढ्या याच्यामध्ये बांधलेली आहे. हा तिथवरती नावा लिहिल्या आहेत. सोपतोय काय ना, प्रत्येक दगडावरती नाव लिहिलेलं आहे, प्रत्येक दगडावरती. तुम्ही बघाल तर काय, इकडे बघा, इकडे बघा, हे आर्ट बघा, काय काय याच्यासाठी येतात का? तुला काय वाटतं बुवा याच्यावरती काय बोलशील?
ही अशी फालतूगिरी करतात ना, ही बिनकामाची लोकांची असतात.
बरोबर आहे.
ना.
तर मयूरसाठी व्हिडिओ खास. मयूर काय आला नाही, पण मयूरला नेक्स्ट टाइम आम्ही घेऊन जाऊ. आता आम्ही पाचच आहेत, एक कमी आहे आमच्यात, त्याच्यामध्ये फक्त एवढाच मयूर फोटो काढायला, पण मयूरची कमी भासली आम्हाला, पण त्यासाठी खास व्हिडिओ आहे आम्ही,
आम्ही आता अंकाई टंकाई फोर्टला आहेत. आम्हाला असं वाटलं आम्ही 5 जण फोटो काढत होतो, आम्हाला असं वाटलं की आमच्यात कोणतरी कमी आहे. हा, त्यामुळे त्याच्यासाठी ही खास व्हिडिओ बनवतो आम्ही
बरोबर बरोबर. खास व्हिडिओ आहे का?
कारण की एक मेंबर आमचा कमी आहे
झकास व्हिडिओ.
फक्त आणि
पण ती
बस.
फक्त जिगरी ग्रुपसाठी.
हा मोड मोड मोड.
पण ते दुःख बाल
हा
तिथं म्हणजे पहिले घालून उडी मारून
याचा डोंगुडी मारित होता, आता तिकडून गप पायरीवर उतरवायला लावलाय.
पहिला तिथून टाकत होता, त्याला वाटलं जागा नव्हती, त्याला तिथून टाकत होता.
त्यांनी पाहिलं बघितलं नव्हतं पहिले.
नाही, इथं पण नव्हता बघितलं त्यांनी.
पप्या इकडं, पप्या टाकूस. अरे थांब, पप्या वाघ, पप्या
एक झाला, एक होईल आता, दुसरं एक बाकी अक्का.
मस्त वाटतोय रे.
तिकडे तिकडे
हे बघ पप्या, क्लास वाटतोय.
नीट कर, डायरेक्ट वरतीच भेटेल. यांचा फोटो काढून नको झालाय, आता तुम्हाला डायरेक्ट वरतीच भेटेल. मी वरचाच चांगला दाखवतो. हे बघा फोटो चालू आहे, फोटोच काढून घेतो, मग वरतीच दाखवतो तुम्हाला. आता आम्ही मंदिरात आलोय वरती, तर तुम्हाला देव दाखवतो.
या साईडला आहेत आपले तिसरे बालाजीचे रूप
हां,
आणि त्यांच्या बाजूला आपल्या राधाकृष्णांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता श्री दत्त यांची मूर्ती आहे.
श्री दत्त मंदिर,
नंतर या साईडला विठ्ठल रुक्माई आणि
तपोनिधी अगस्त्य ऋषी,
कोण आहे
तपोनिधी अगस्त्य ऋषी.
हा, तेच ते.
भगवती माता मंदिर आहे,
या साईडला भगवती माता, या साईडला आपले श्री शिव आणि पार्वती यांचं मंदिर आणि या साईडला आपले राम लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती आहे.
राम मंदिर. तर फायनली आम्ही पोहोचलो पठारावरती. आता आता चाललो पठारा तिकडे बघायला, राजवाडा बघा, राजवाडा आहे पुढे, फक्त तेवढं बघायचे, मग जायचे टंकाईलाच असा विचार आहे, बघू.
जायचं असेल तर जाऊ, नाही तर खाली पाणी नाही इथं वरती प्यायला, डायरेक्ट खाली आहे पाणी. तर बघू गेलो तर करील शूट, नाही तर डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली शूट डायरेक्ट. बोललो ना राजवाडा दाखवतो तेवढा तर दाखवण्याचे आले यार का, नाही तर काय फिरायला येऊन का पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बात तो सही है।
मग इकडे एवढं भरते बघायला, तू बघायला पण तू इतिहास सांगितला पाहिजे आता काही तिथं.
इतिहास नाही माहिती आपल्याला, किल्लाच माहीत नव्हता पहिल्या गोष्ट म्हणजे. खरी गोष्ट सांगतो तुला, यो अचानक या ग्रुपवरती कुठं कुठं बघितला काय माहिती, इन्स्टा रील आली ती काहीतरी, त्याच्यावरशी बघून हे केलाय.
चाल बघ परच्यासारखी त्या सायरट मधल्या लंगड्यासारखी.
मग तू कसं चालतो बघू.
आम्ही सरळ चालतो.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
ए बालू नेण्या कसं चालतोय बघ.
सरळ.
हा तो बघ, ए आता खरा रूप. ए बालू कसं चालतो नेण्या? ए बालू, ए बाल्या नेण्या कसं चालतो गो? नेण्या कसं चालतो गो? हा बस झाला झाला. आता तुम्हाला बोलू आता तो
झालं, दाखवलं त्यांनी. काय नाही का दाखवलं त्यांनी की
अरे लाज वाटायला पाहिजे बाचे, मामाची इज्जत घालवतो.
मामाला.
हा
राजवाडा तो बघा राजवाडा. आता त्या राजवाड्यामध्ये जायचे, तेवढंच बघायचं बाकी आहे. ह्यो तलाव आहे.
आता थोडा जवळ चल.
किती वेळ?
लावता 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 लाव रे. लावता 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 लाव रे.
यही नहीं, अभी और सुनिए।
हा होता आयकॉन स्टार अल्लू अर्जुन.
नको नको नाही राहिला का?
कधी भेट झालीच अल्लू अर्जुनशी तर मला तर वाटतं डायरेक्ट फोटो काढला ना, मला फ्रेम बनवून आणील तो डायरेक्ट घरी लावेल.
डायरेक्ट 4x4ची.
4x4ची डायरेक्ट नांगरा सकट नांगर. हे मस्त फोर व्हीलर मध्ये आलं आरामदायक. आम्ही आलो गाड्यांची राईड करीत,
मागत मागत आलो आम्ही.
बाईक राईड करीत आलो आम्ही. शिर्डीपासून 50 किलोमीटर लांब फक्त बस, जास्त लांब नाही. पण ते वरती चढायला नॉर्मल आहे, माझ्या ह्याच्यात नॉर्मल आहे. पोरा म्हणतात माझ्या गेले बघण्याची, काय बघण्यासारखं नाही नाही जास्त, त्याच्यामुळे बोलतात बघण्यासारखी नुसता पठार आहे प्लेन. पण जाऊ दे, एक छंद असतो याचा, त्याच्यामुळं. पण आम्हाला मजा आली बाईक राईडवरतीच. खरी रस्ता फक्त चांगला नव्हतं बस, मध्ये मध्ये रस्ता चांगला होता, मजा आली. खरबट खरबट रस्ते होते का मजा नाही. हे बघा मध्ये तुले काला नको आला म्हणून त्यांनी सफेद उडी घेतली.
काय नको आला.
काला नको आला म्हणून.
काला मी कालाच आहे.
पोचलोय राजवाड्यात. वरती आलो पाठावरती असं म्हणाले नाही, राजवाड्यात आलो आता. हे बघा राजवाडा कसं आहे. तिकडे ऐकून सर तिकडे काय बघून फायदा नाही.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
बघा तुम्हाला दाखवतो चांगला. आतमध्ये जातो आता. एंट्री मारली आता मी आतमध्ये. बघा हा राजवाडा आहे. तिकडे नंतर जाऊ, आता इकडं पहिले जाऊ. हे बघा बघा राजवाडा आहे. चाललोय आम्ही, निघलो होतो तिथून. हां आता ते फोर व्हीलरवाले चालले. आता इथं बघतो जेवायला कुठे भेटतंय. दीपक दा तुला कसं वाटतं चालल्याबद्दल?
वाटते जरा बरा. आता जे प्रत्यक्षात बघितलं ना तुम्ही आले तर समजेल. मी काही जास्त काही बोलत नाही. आहे मजा येते.
मजा येते.
तुम्ही पण या.
आमची मजा झाली आता.
काय नाही वाटत नाही, पण कसं किल्ला आहे, किल्ला आहे, किल्लाच रे किल्ला आहे.
हां ठीक आहे,
ठीक आहे.
तर चला भेटू आता जेवायच्या तिथेच भेटू. चला बाय.